नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघणार आहोत घरच्या अगदी मोजक्या साहित्यापासून अंडा भुर्जी कशी बनवायची आणि तेही अशी खमंग रुचकर होते. बघा इथं मस्त छान खमंग अशी अंडा भुर्जी बनवून तयार आहे. बघा छान अशी कमी वेळेत बनवून पटकन तयार होते. घरच्या अगदी मोजक्या साहित्यात ही अंडा भुर्जी आपण बनवली आहे. चला तर मग आपण ही अशी झणझणीत, चमचमीत आणि स्वादिष्ट अंडा भुर्जी बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण अशी रुचकर अंडा भुर्जी बनवायला सुरुवात करूया. अंडा भुर्जी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघत आहे. इथं मी 3 अंडे घेतले आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो आहे, बारीक कट करून घेतला आणि एक मोठ्या आकारामध्ये कांदा घेतला आहे, तो सुद्धा बारीक कट करून घेतला. बघा या आकारामध्ये असा कांदा घेतला होता. कांदा चांगला मोठाच वापरावा. आणि इथं 7 ते 8 हिरव्या मिरच्या आहे आणि इथं लसणाच्या पाकळ्या आहे काही, 1 चमचा जिरे आहे, चवीनुसार मीठ, 1 चमचा हळद आहे. आता आपल्याला सगळ्यात अगोदर हिरवी मिरची आणि लसूण हा मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. याची ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. सगळ्यात अगोदर इथं मी कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि यामध्येच आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. आणि तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे. जिरं व्यवस्थित फुलायला हवं. आता तुम्ही इथं बघू शकता मस्त छान फुललं आहे जिरं. तर यामध्ये आपल्याला बारीक केलेला कांदा घालायचा आहे. अंडा भुर्जीमध्ये कांदा खूप साऱ्या प्रमाणात वापरतात. आता हा कांदा आपल्याला मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे. आता इथं कांदा मी सोनेरी रंगावर छान परतून घेतला आहे. आता आपल्याला यावरती टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो लवकर शिजावं म्हणून यावरच आपण चवीनुसार मीठ घालत आहे. मिक्स करून घ्यायचं. आता लक्षात ठेवा, आपल्याला इथं टोमॅटो जास्त मऊ शिजवायचा नाही. तर इथं मी अर्ध्या प्रमाणात हे टोमॅटो शिजून घेते.
आता इथे टोमॅटो मी अर्ध्या प्रमाणात शिजून घेतला आहे. हिरवी मिरची लसूणचं जे वाटण केलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, अशी जाडसर वाटून घ्यायचं, याचा ठेचा करून घ्यायचा, या भुर्जीमध्ये घालायचा. शक्यतो असा ठेचा घाला, या ठेच्याची जी चव आहे ते छान उतरते या अंडा भुर्जीमध्ये. तुम्हाला ठेचा नसेल घालायचा नका घालू, काही हरकत नाही. त्याऐवजी तुम्ही 1 चमचा लाल तिखट वापरला तरी चालेल. आता इथं यावर हळद घालून घ्यायची आणि हे छान मिक्स करून घ्यायचा. हा ठेचा या तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा. साधारण 2 ते 3 मिनिटासाठी हा तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता हिरवी मिरचीचा ठेचा हा मी छान तेलामध्ये परतून घेतला. आता आपल्याला हे अंडी फोडून यामध्ये घालायचे आहे. हे बघा, असं एकदाच मारायचं याला, म्हणजे छान पडते. हे तिन्हीसुद्धा अंडे आपल्याला यामध्ये असेच फोडून टाकायचे आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथं गॅस मीडियमपेक्षा थोडा जास्त करायचा आणि हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं. हे तुम्हाला आता जरी पातळ वाटत असलं तरी याची भुर्जी व्यवस्थित होते. असं साईडचं चांगलं असं खरडून घ्यायचं. आता छान 5 मिनिटे तरी मी हे व्यवस्थित परतून घेते. आता इथं मी 5 मिनिटे मस्त अशी हे अंडा भुर्जी फिरून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता याचे असे मोठे मोठे तुकडे झाले आहे. आता आपल्याला ते तोडून घ्यायचे आहे, पण मी असे मोठे मोठे तुकडे ठेवते याचे. हे बघा, याच्या गाठी आपल्याला अशा तोडून घ्यायच्या आहे आणि थोड्या प्रमाणात हे जाडसरच ठेवायच्या. आता याला मी 5 मिनिटे आणखी परतून घेते. आता इथे 5 मिनिटे मी व्यवस्थित परतून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता छान अशी खमंग अंडा भुर्जी आपली बनवून तयार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घातली तरी काही हरकत नाही, मी यामध्ये घालत नाही. गॅस करूया बंद आणि आता ही अंडा भुर्जी काढून घेऊया. तर बघा, इथे आपली अंडा भुर्जी बनवून तयार आहे आणि छान अशी खमंग झाली आहे. बघा काय दिसते भारी, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी अंडा भुर्जी इथं बनवून तयार आहे. तर मग तुम्हाला आजची ही अंडा भुर्जीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचसोबत आगळी वेगळी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आणि तुम्हाला हा अंडा भुर्जीचा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंड किंवा फॅमिलीसोबत शेअर करायचा आहे. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी बनवून तुम्हीसुद्धा खात जा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.